नमस्कार, मी गजानन धरे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्रात विस्तार. मेहकर विधानसभा उमेदवारी मागितल्याबद्दल डॉक्टर संतोष तायडे यांचा सत्कार. खामगाव येथे शिवसेना संपर्क कार्यालय डॉक्टर संतोष तायडे, जिल्हा अध्यक्ष, शिवसेना प्रणित शिवउद्योग सहकार सेना यांचा मेहकर मतदारसंघात निवडणूक लढण्यासाठी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे उमेदवारी मागितल्याबद्दल खामगाव शिवसेना कार्यालयात तालुका प्रमुख श्रीरामजी खेलदार, विधानसभा संघटक बंधू बोदळे, विधानसभा समन्वयक भिकुलालजी जैन, शहर प्रमुख संदीपजी वर्मा, वाहतूक सेना तालुका अध्यक्ष शंकर खराडे, शिवउद्योगचे उपजिल्हा अध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर रावणकार, तालुका अध्यक्ष डॉक्टर अतुल बडे, कार्याध्यक्ष गजानन धंदरे, डॉक्टर राम वरगट, शहर कार्याध्यक्ष तसेच किशोर भोतकर, कृष्णा नाटेकर, बबिता हटेल, उपशहर प्रमुख नंदाताई दुबे, महिला आघाडी प्राध्यापक भास्कर येंगडे, अनेक शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, मायभूमी न्यूज, बुलढाणा.